नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बोरं. ही बोरं कोकणात केली जातात देवदिवाळीला. तर इथे मी टू हंड्रेड एम एल कपच्या मापाने दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घालते, अर्धा कप सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, एक टेबलस्पून सफेद तीळ घालते, एक टीस्पून खसखस घालते आणि एक टीस्पून वेलचीपूड घालते. याच्यामध्ये थोडं जायफळ किसून घालायचं आहे, हे पाव चमचा असेल. आणि याच्यामध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचे. आता इथे आपण दोन कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप रवा घेतला होता, त्याच्या अर्ध म्हणजे सव्वा कप आपण इथे पिठी साखर घालायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स झालं आहे. याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. याच्यामध्ये आणखीन एक टीस्पून तूप घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे थोडं एक दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवायचं आहे आणि नंतर आपण याचे गोळे करून तळून घ्यायचे. ते दहा मिनटं झालेले आहेत. हे पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळे छोटे छोटे करून घ्यायचे जेणेकरून ते आतपर्यंत तळले जातील.
असे आपण सगळ्या पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया. कढईत तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण मावतील तेवढे गोळे तळून घ्यायचे. आता हे असं गोल गोल फिरवून ढवळत राहायचे, म्हणजे गोळे हे सगळ्या बाजूनी तळले जातील. थोड्या थोड्या वेळाने झारा याच्यामध्ये फिरवत राहायचे. ही बोरं तळली गेली आहेत, आपण काढून घेऊया. आता ही एक बॅच झालेली आहे, आपण दुसरी बॅचही तळून घेऊया. अशा प्रकारे दुसरी बॅचही आपण तळून घेत आहोत. हे ही बोरं कोकणामध्ये देवदिवाळीला केली जायची. पूर्वी माझी आजी ही बोरं आम्हाला गावाहून करून पाठवायची. देवदिवाळीला स्पेशल ही बोरं केली जायची.
खुसखुशीत अशी छान बोरं तयार झालेली आहेत. यावर्षी मी देवदिवाळीसाठी केली होती. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.